आमदार मेघना बोर्डीकर यांनी लाडक्या बहिणींशी साधला संवाद. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात पार पडला कार्यक्रम. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील शिवनिर्मल मंगल कार्यालयात दिनांक 2 ऑक्टोबर रोजी आमदार मेघनाताई बोर्डीकर यांनी बोरी व परिसरातील लाडक्या बहिणींशी संवाद साधला. या दरम्यान आमदार बोर्डीकर यांनी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, लाडका भाऊ योजना, बेरोजगार तरुणांसाठीच्या योजना आदी योजनांबाबत चर्चा विनिमय केली. तसेच या योजनांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे लाडकी बहीण संवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. व्यासपीठावर सभापती आत्माराम पवार, शीतलताई चौधरी, शिवकांता शिंपले, पूनम संगेकर, बाबूभाई काजी, शेख शेरूभाई, उत्तमराव डोंबे, माणिक हरकळ, पवन पारवे, संतोष माने आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात कामगार महिला व पुरुष यांची नोंदणी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसभापती यशवंतराव चौधरी, माजी उपसरपंच पंडितराव घोलम, बाबूभाई काजी, दिनकर चौधरी, ओमकार चौधरी, शेख वसीम, मुसव्वीर खान, सरपंच वाईद पठाण, सरपंच संतोष माने, अमृतराव चौधरी, अंबादास गजमल, सुधाकर संगेकर, संभाजी चौधरी, शिवलिंग भिसे, दीपक प्रधान, तानाजी चौधरी, गंगाधर देशमुख आदींसह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आज बोरी येथे नोंदणीकृत कामगारांच्या गृहोपयोगी साहित्याच्या आणि जे सेफ्टी किट त्या मंत्रालयातर्फे वाटप होतं त्याच्या थंब घेण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी या कामगार आहेत आणि तेवढं फक्त गृहोपयोगी साहित्यच नाही तर इतरही योजना कामगारांच्या कल्याणासाठी, त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी ज्या केंद्रातलं मोदीजींचं सरकार आणि राज्यामध्ये महायुती सरकार राबवत आहे त्या योजनांची माहिती या सगळ्यांना दिलेली आहे आणि सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त वैयक्तिक लाभाच्या योजना त्या सगळ्यांना मिळाव्यात यासाठी सर्व माझे सहकारी सातत्याने प्रयत्न करत असतात आणि आम्ही आमच्या मतदारसंघातील सर्वांना वैयक्तिक लाभाच्या योजना पुरवण्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात पुढे आहोत हेही सांगण्याला मला या ठिकाणी आनंद होतो.